सोलापूरच्या अकलूज नगरपालिका प्रभाग क्रमांक 5 मधील मशीन बंद पडल्यानं मतदारांच्या रांगा लागलेल्या आहेत. ईव्हीएम दुरुस्तीसाठी इंजिनियर पोहोचले असून मशीन बदलण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान अर्ध्या तासापासून इथलं मतदान पूर्णतः थांबलेलं आहे.
मशीनचा काय घोटाळा आहे? सारखे मशीन बंद पडायला लागलेत, काय झाले आज?
हो, आता सकाळी आम्ही जेव्हा सगळीकडे जात होतो, वॉर्ड नंबर 1 आणि 12, 1 आणि 12मध्ये चेकिंगच्या वेळेसच प्रॉब्लेम होतो. जेव्हा आपल्याला डेमो करावं लागतं, तर वोटिंग केल्यानंतर जेव्हा त्याचं काउंटिंग होत होतं तर टॅली होत नव्हतं आणि नंतर काही डिस्प्ले पण होत नव्हतं. मग त्यांना लिटरली मशीन हलवावी लागली, मग आम्हाला लोकांना बोलवावं लागलं. त्यांनी चेंज केले आहेत आता मशीन्स परत.
आता इथंही मागही बंद पडलेले आहे 5 मध्ये.
हो, आता इथं वोटिंग थांबलेलं आहे because machine बंद पडलेले आहेत. I think चेकिंगच्या वेळेस बहुतेक माहीत नाही इथं आलं की नाही, पण आता वोटिंग थांबलं आहे, which is not चांगली गोष्ट नाही आहे, म्हणजे लोकांना अडचण आहे ते.
नाही, मग काय ह्यांनी नीट बघितलं नव्हतं का काय नेमकं हे?
मशीन्सचा प्रॉब्लेम आहे म्हणजे डेफिनेटली नीट चेक केलेल्या नसतील, प्रॉबेबली त्यात फॉल्ट आहे किंवा जुन्या आहेत का काय, I can't tail, पण हे जे प्रकार होत आहे हे बरोबर नाही.
तर ज्या पद्धतीने अकलूजमध्ये मशीन बंद पडायचा प्रकार सुरू झालेला आहे, आता 5 नंबरमधलं मशीन बंद पडलेलं आहे. इथं मतदारांच्या रांगा लागलेल्या आहेत. जवळपास अर्धा तास झाला यांचा प्रयत्न चालू आहे, इंजिनियर आलेले आहेत, मात्र ज्या मशीन तपासणी करून दिल्या होत्या त्यासुद्धा ऐन वेळेला बंद पडल्यामुळं मतदारांचा मात्र विलंब होतोय, त्यांना मतदार रांगेत थांबावं लागत आहे, त्यांचा घोटाळा होतोय. कॅमेरामन प्रवीणसह सुनील दिवाण, ABP माझा, अकलूज.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.